राज्य एकनाथ पवार जिल्ह्यातील तमाम शिवसैनिकांनी आदरणीय एकनाथ दादा पवार साहेब यांची नांदेड पासून ते लोह्यापर्यंत प्रचंड अशी रॅली काढून ठिकठिकाणी दादाच्या चाहत्यांनी त्यांचं जागोजागी स्वागत केलेलं आहे ऑप्शन केलेलं आहे आणि दादांना दीर्घायुर लाभो अशा दिलेल्या आहेत तब्बल चार तास ही डॅली संपन्न झाल्याच्या नंतर आज या ठिकाणी तमाम पत्रकार माध्यमांशी दादा संवाद साधणार आहेत आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सर्व पत्रकार बांधवांचं शिवसेनेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत लागलेच या पत्रकार परिषदेला मी दादा विनंती करतो सर्वप्रथम मी आदरणीय शिवसेनेचे सर्व प्रमुख मुक्तेश्वर भाऊ भोडगे साहेब यांना काही विनंती करतो की आपण पत्रकारांशी संवाद साधावं यदि आप पंद्रह साल से ताज्जुब तबीयत बर्बर नहीं बने आप ताज्जुब उनके साथ में बड़ी हो जाएंगे तो आपके सेवा के है ऐसा सारे साली उत्पादन सारे कैरेंटर से या सब कुछ तो यहाँ पर भी रैली देखनी पड़ेगी चिट्टी का जिस वार्ड चिट्टी Ketika pembangunan strategik ini selesai, semua data-data yang diperlukan dari tanjung Selat Malaysia ini hanya diterima oleh masyarakat Malaysia yang terlibat dalam pembangunan tersebut. Yang tidak diharapkan dari lada, kerana dari lada musuh dalam pelbagai keputusan yang mungkin akan berlaku, sehingga pelabuhan ini akan terpaksa जात आहे अतिशय चांगली परिस्थितीची आपल्याला वेगळं वेळ लावण्याचं काम त्याच्या प्रयत्न होतोय कुठल्याची अफवा त्या पद्धतीनं मला माहिती निवडणुकीत अफवा पसरण्याचं मला बरोबर करण्याचं काम ज्या मंडळी केलं

सगळ्याकडून एकाच माणसावर टीका होत आहे ते म्हणजे एकनाथ पवार एक त्याच्या कारणच एवढं आहे की प्रत्येकाला असं वाटतं की आमचा विरोधक आमचा भविष्यात विधानसभेला प्रतिस्पर्धी म्हणून फक्त आमचे एकनाथ दादा पवारच आहेत म्हणून प्रत्येकाची टीका आज एकनाथ पवारावर होते म्हणून याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे की भविष्यात आपल्याला चांगले दिवस नक्कीच येणार आहे या कदाच्या किल्ल्यावर

बालाजीबाई या परदेशी दत्ताभाऊ शेबाळे सचिन भोरबेडकर संजय पाटील राणे पाटील पवार सुरेश पाटील हिराल सर्वच प्रमुख पदाधिकारी पत्रकारांचं या ठिकाणी अभिनंदन करतो खर तर बारा तारखेला आदरणीय संजय राऊत साहेबांची सभा आपल्या शहरामध्ये झाली आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे आदरणीय संजय राऊतांची सभा ही लोहा शहरामध्ये न भूतो न भविष्य अशा पद्धतीची सभा आहे आणि ही सभा बघितल्यानंतर ज्या ज्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं मनामध्ये वाटत होत या मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद नगण्य आहे आणि सभा बघितल्याच्या नंतर त्यांना एक आरसा शंभर टक्के दिसला या मतदारसंघामध्ये शिवसेनेची मशाली खूप जोरामध्ये पडायला लागली सभा झाली खरंतर त्याच्या अगोदरचे दोन चार दिवस मी आजारी आणि झाल्याच्या नंतर मी खर तर हॉस्पिटलाइज झालो आणि त्या पाच सात दिवसाच्या काळामधलं जर चित्र जर बघितलं अनेक जण जसं भाऊ सांगितलं की त्यांच्या कन्येचा ज्या पद्धतीनं साखरपुडा लग्न जग्न केलं अशाच पद्धतीचं वातावरण गेल्या पाच सात आठ दिवसामध्ये करण्याचा काही जणांनी प्रयत्न केला अनेक जणांनी आपल्या आकलीचे तारे तोड अनेक जण असे म्हणायला लागले की आता एकनाथ दादाच तिकीट कटलं म्हणून ते निघून गेले खरंतर आदरणीय उद्धव साहेबांनी मागच्याच आठवड्यामध्ये लोहा कंदारच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना शिवसेनेची उमेदवारी कुणाला आहे ते आदरणीय पक्षप्रमुखांनी सांगितल्यानंतर सुद्धा अनेकांना असं वाटायला लागले की या ठिकाणी शिवसेनेची उमेदवारी कोणाला आहे महाविकास आघाडीचा उमेदवार कोण आहे खर तर या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो पहिल्या आपले चार वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की मी पळून जाणाऱ्यांपैकी नाही ना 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 आणि लढणारा या तालुक्याच्या विकासासाठी लढणारा या तालुक्यामधल्या घराणेशाहीच्या विरोधामध्ये लढणाऱ्या या तालुक्यामधल्या सर्वसामान्य माणसाच्या अन्यायाच्या विरोधामध्ये लढणाऱ्या वाड्या वस्त्यावरच्या तांड्यावरच्या रस्त्यासाठी तुम्ही पळायला नाही आलो लक्षात ठेवा आणि अनेक जणांनी माझ्यावर जे आरोप केले की पुण्यामध्ये पोट भरायला गेलो अरे बाबा गेलो ना माझ्या बापाची जर इथली परिस्थिती चांगली राहिली असेल मी पुण्याला पोट भरायला गेलो नसतो पण पुण्यात पोट भरल्यानंतर मी इथं आलोय ज्या पंचवीस तीस वर्षामध्ये या मतदारसंघाचं तू वाटोळे केलो ना ते नीट करायला या मतदारसंघामध्ये आलोय नीट करायला त्यामुळे अजून एक माझ्यावर आरोप केला गेला की पैशाची माझ्या घरची परिस्थिती तर माझ्या वडिलांची परिस्थिती एक वेळच जेवण अशा कुटुंबामध्ये मी जन्माला पंचवीस तीस वर्षामध्ये ज्यांनी फक्त आणि फक्त या मतदारसंघाच्या विकास कामाच्या माध्यमातून भ्रष्टाचारच केला आणि ज्यांनी या मतदारसंघाला पैसे वाटायचं शिकवलं त्यांच्या तोंडामधून ही भाषा तर अत्यंत चुकीची आहे लक्षात खरं तर मला कधी कधी म्हणायचे माझ्यावर घराणेशाही मी करतोय म्हणून सांगितलं आदरणीय उद्धव साहेबांचं आदित्य साहेबांचं बाळासाहेबांचं आदरणीय बाळासाहेबांचं आदरणीय उद्धव साहेबांचं आदित्य साहेबांचे नाव घेण्याची सुद्धा लायकीच नाही लायकी नाही लक्षात ठेवा एवढ्या साठी लाईक दिले होते आता हे चाळीस गद्दार आत्ता झाले दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर पहिले गद्दार होण्याचा तर या मतदारसंघातल्या आमदार मिळून त्यामुळे भुण। लाज वाटली पाहिजे उद्धव साहेबांचा बाळासाहेबांनी त्यांच्या घराण्याच्यावर बोलायचं आणि तुम्ही पंचवीस तीस वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय केलं काय बघा तुम्ही मुलाचा फोटो मुलीचा फोटो स्वतःचा फोटो भाषण कोण करतोय मुलगा करतील मुलगी करतोय स्वतः करतोय दुसरे बागा। का बघा बायकोचा फोटो नवऱ्याचा फोटो मुलाचा फोटो तुलनेचा फोटो काय चित्र म्हणजे तुम्हाला दाजी भाऊजीच्या राजकारणामध्ये एवढं वेळ लागले की या मतदारसंघामध्ये दुसरा सर्वसामान्य माणूस यावं आणि लोकांच्या हृदयामध्ये स्थान मिळवतोय तर भगवत नाही तर अत्यंत वाईट वाटते माझी या निमित्तानं आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे आणि ज्यांनी ज्यांनी अफवा करण्याचं काम केलं तर आता सोशल मीडियाचा काळ आहे मी तर पाच दिवस माझा फोन नाही उचलू शकलो म्हणजे इमिडिएट मी एक माझी पोस्ट सांगितली की मी पाच दिवसामध्ये कुणाचे फोन एवढ्यासाठी नाही घेतले की मी घेऊ शकत नव्हतो पण मी माफी मागितली आणि आता मी पूर्ण फिट होऊन मतदारसंघामध्ये विनंती आहे महाविकास आघाडी शिवसेनेची उमेदवारी एकनाथ पवारांना फायनल आहे लक्षात चौकामध्ये आमदारांनी भाषण केलं ज्यांनी कंदारला आणि लोह्याला विकास कामाचं गाजर दाखवलं गाजर लक्षात ठेवा म्हणजे निवडणूक ही पंधरा आठ दहा दिवसावर जाहीर होते आणि विकास कामाचं नारळ फेडून तुम्ही लोकांना आयुष्यभर धुळखेल करताय आणि आजही सांगताय या गावात निधी दिला खर तर पूजनीय डॉक्टर बाबासाहेबांच या ठिकाणी बिहाराचं काम कुठं व्हावं किमान त्या समाजातल्या लोकांना तरी विचारायला तीही विचारू शकले नाही कंदाची परिस्थिती ती आणि लोहाची आणि मी खर तर तुमच्या माध्यमातून एक मी आव्हान करतो त्यांना हिंमत असेल ना विकासाच्या मुद्द्यावर नाही तर लोकांना लबाड बोलायचं माळेगावची जत्रा असते वग येतो वग तिथ बरोबर ना आपण हा तमाशा माझा सोंगाडे लक्षात ठेवाडे सोंगाड्याच सोंग बंद करायला मी आलो लक्षात ठेवा त्यामुळे माझी तुम्हाला एकच विनंती आहे पळू जाणारा पाहिजे मी नाही लढवायला लढणारा कार्यकर्ता लक्षात ठेवा आणि ज्या जन्मभूमी ती मी जन्मलोय ना त्या जन्मभूमीतच मी गाडणार आहे स्वतःला मरून घेणारा लक्षात पण कुणाच्याही मनामध्ये एक गोष्टी उदयू नका एकनाथ पवार काय करतोय एकनाथ पवार जातोय एकनाथ पवार येतोय आणि पैशाची घमंड तर खर तुम्ही करूच नका त्यालाही पैशाची घमंड आहे तोही बोलतो की मार्केट कमिटीत लढलं नाही आमच्याकडे उमेदवार दिला अरे मार्केट कमिटी लढलं नाही ना सगळ्या निवडणुका पुढचे मी लढणार त्याची चिंता नका करू आणि जे पैशाचं ठोक तुम्ही करताय ना पैशाची मस्ती आणि मार एका भाग भ्रष्टाचाराच्या मधून मी मिळवला तुम्हाला आज सांगतो या मतदारसंघामधल्या लोकांनी आज मला काही नाही

राजकारण चोर हे लोकांनी ओळखले गरज काय गंदारच्या चौकात म्हणायचं यांनी लोयाच्या चौकात म्हणायचं दोघही भरताशा दोघही चोर आम्ही तर नाही ना तुम्हीच म्हणताय म्हणजे तुम्ही ते एका घरात जे होते पंचवीस तीस चाळीस पन्नास वर्ष तुम्ही एकत्रित कुटुंबामध्ये काढले लक्षात आणि एकत्रित कुटुंबा तुम्हीच आज म्हणताय इकडंचा पैसा केला म्हणते की के दुसऱ्याला मी गुन्ह्यामध्ये अटक होण्यापासून वाचलेलं तिसऱ्या म्हणते माझ्या जीवार मोठा झाला काय आहे बाबा आम्हाला तर माहिती नाही तुम्ही दोघं म्हणताय ते खरं आहे तुमच्या दोघांचं म्हणणं खरं आहे या मतदारसंघामधल्या लोकांनी काय निर्णय केलाय तू चोर आहे का मी चोर आहे तुम्ही म्हणताय तुम्ही दोघं चोर आहे आणि दोन्ही चोरांना घरी बसवण्याचं काम लोहा करणार जनता शंभर टक्के या निवडणुकीमध्ये करणार म्हणजे करणार या मतदारसंघाला म्हणजे कारखाना ज्यांनी लुटला भूविकास बँक लुटली लिबोटीच्या धरणाचे लाखो करोड रुपये ज्यांनी खाले अनेक विकास कामाच्या मधून पेपरवरच विकास केला गेला आजही माझ्या वाड्या वस्त्यावर त्या तांड्यावर लोकांना पाणी तुम्ही देऊ शकले नाही रस्ते तुम्ही देऊ शकले नाही मग तू काय केला रे विकास मोठ्या मोठ्या घोषणा बांध्या चौकामध्ये उभा उभारून छत्रपती शिवाजी महाराजांच्या लाद नाही वाटत बोलण्यासाठी कितीतरी लिमिट लागते लक्षात ठेवा अशा राजकारणाला या मतदारसंघामध्ये जनता शंभर टक्के घरी बसवणार आहे निर्धार शिवसेनेच्या वतीनं आम्ही करतोय आणि तुम्हाला आज सांगतोय येणारी आय आयआयटी निको आज कुणाचा बाप येऊ द्या आदरणीय उद्धव साहेबांची मशाल या मतदारसंघामध्ये इतके होणार आहे अशा पद्धतीचा निर्धार शिवसैनिकांनी केला या दृष्टीनं सर्व शिवसैनिक कामाला लागलेले आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सभेच्या नंतर माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा मला आभार मानायची तर संधी मिळाली नाही सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो तुम्ही जी मेहनत आदरणीय संजय राऊत साहेबांच्या समीपाती केली आणि जो लोह्याला शिवसेनेची ताकद काय आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे पुढचे दीड महिन्याचा काळ पंचेचाळीस पन्नास दिवसाचा तो काळ आहे आपल्यासाठी रात्र करण या शिवसेनेची मशाल गावागावामध्ये माणसा माणसापर्यंत प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम करावं एवढीच आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो पुनशे आपल्या सर्व पत्रकारांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि पत्रकारांना विनंती करतो की दोन तीन प्रश्न आपण विचारावे म्हणजे आपण हे जे चॅनल आहेत त्यांनी एक दोन तीन प्रश्न विचारले त्या दोन तीन प्रश्नाची मी शंभर टक्के उत्तर देईल आणि मी तुम्हाला लक्षात ठेवा कोणाच्याही बापाची भीड बाळगणारा एकनाथ पवार नाही लक्षात ठेव त्यामुळं कुठलाही प्रश्न मला विचारा लाईव्ह प्रश्न विचारा लाईव्ह प्रश्न माझे लाईव्ह होते त्यामुळे अनेक जण बघत असतील की मी काय बोलतोय आणि तुम्हाला आज सांगतोय हिंमत असेल तर महाराणा प्रताप चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर असेल किंवा हिंमत शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याच्या समोर लोहांदारच्या विकासाचं रोड मॉडेल तुम्ही काय केलंय ना विकासाच्या मुद्द्यावर या सगळ्यांनी मैदानात यावं एवढंच आव्हान त्यांनी स्वीकारावं माझं या प्रसंगी एवढं सांगतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपले काही प्रश्न मी टाकलो धन्यवाद आमदारांनी दावा केला की हा दंग दंगला सुटणार आहे विद्यमान आमदार साहेबांनी एक आपल्या मनामध्ये प्रश्न मिळतो की मी कुणा पक्षामध्ये आणि त्यांनी आपला पक्ष जर पक्का केला तर त्यांनी म्हणायला काहीच सांगत आणि एखाद्या पक्षाला एखाद्या व्यक्तीला एखाद्या पक्षाची उमेदवारी जर हवी असेल तर मागणं हा नैतिक अधिकार आहे पण त्यांनी ठरवलं पाहिजे की बाबा पाच वर्षामध्ये पुण्या पक्षाचं काम केलंय त्यामुळे तो पक्ष त्याच्याबरोबर राहील आणि ज्यावेळेस माझा प्रवेश एक झाला एक वर्ष माझ्या प्रवेशाला पूर्ण त्याच वेळेस माझ्या प्रवेशाच्या वेळी माझी उमेदवारी पक्की होती आणि ते पक्की उपादर करत संजय राऊत साहेबांनी बारा तारखेच्या सभेमध्ये सांगितलं याच्यापेक्षा संजय राऊत साहेब तर माझे दोन नंबरचे म्हणजे उद्धव साहेबांच्या नंतरची नेते लक्षात ठेवा त्यामुळे एखादा नेता या ठिकाणी येऊन एखाद्या कार्यकर्त्याला हे करावं त्यांची वेळ आज मग त्यामुळे त्यांनी काय म्हटलं याही पेक्षा आणि ह्या सगळ्या प्रश्नासुद्धा येणाऱ्या आठवड्याभराच्या काळामध्ये मिळणारच आहे त्यामुळे मी या प्रश्नाचा अधिक न विचार करता त्यांनी लढण्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत माझ्या उमेदवारी फायनल आहे त्यांना पैशाची गरबी आहे मस्ती आहे लक्षात ठेवा त्यांना असं वाटतंय की पैशाच्या जोरावर आम्ही कुणाचं तिकीट घेऊ शकतो काहीही करू शकतो पक्ष घेऊ शकतो पैसा बोलतोय पैशाची लोकशापटी दादा भास्कर जा जाधव जे आहेत आमदार त्यांनी सांगितले की महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे कुठेतरी जागा वाटपाच्या दबावामध्ये आहेत आणि हा मतदारसंघ समजा महाविकास आघाडीला इतर कोणत्या पक्षाला काँग्रेस किंवा शरद पवारच्या राष्ट्रवादीला गेला तर तुमची भूमिका नेमकी काय राहणार आहे तुम्ही निवडणूक लढवणार दुसऱ्या पक्षाला की अस काय मी एकच गोष्ट सांगतो त्या प्रश्नाचं उत्तर माझ्या बोलता बोलता विसरून गेलेलं खर तर सोगाडा जो खासदार आहे ना नांदेडचा होता सोगाड्याच मी म्हणणार आहे निवडणुकीपर्यंत नावच घेण्याच्या लायकीचा नाही त्यांनी एक गोष्ट सांगितली एकनाथ पवारांना पृप्त मध्ये नाक टाकलं म्हणून मी इकडं लाज वाटली पाहिजे दोन हजार चौदाच्या विधानसभेला जवळपास मिळाली आणि मी जर डिपॉझिट केलं माझं म्हटलं लोकांनी जर हाल माझं आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे लक्षात ठेवा आणि माझं डिपॉझिट केलं नमोदारी अर्ज करणार नाही आणि तू जर माझं जरी डिपॉझिट जरी गेलं नाही ते जर मला जर पंचेचाळीस हजार मत मिळाले तू तू निवडणूक लढणार आहे की नाही सांग हे खोट्या बोलण्याची जी परिसीमा होती ना आणि तुम्हाला आज सांगतो मी ज्यावेळेस या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये होतो आणि माझ्या कामाला सुरुवात केली हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा सभागृह नेता नेता म्हणजे सगळ्या सभागृहाचा नेता होतो त्यामुळे मी नाकार नाही लक्षात ठेवा सत्तेत असताना लात मारून शिवसेनेमध्ये गेलो लक्षात ठेवा त्यामुळे सत्ता सोडण्यापैकी मी नाही लक्षात ठेवा सत्तेची मला कुठली आस नाही एकच आस आहे माझ्या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाला आधार मिळाला पाहिजे त्याचा विकास झाला पाहिजे यासाठी करत काम करतोय माझं पोट मी तुम्हाला सांगतो माझी उपजीविका भरण्याचं साधन राजकारण नाही मतदारसंघामधल्या नेत्यांचा लक्षात ठेवा की राजे भाऊजींच राजकारण जेवढ्यासाठी आहे ते आपल्या कुटुंबाचे पोट कसं भरता येईल याच्यासाठी ते राजकारण करतायत त्यामुळे नांदेडचा पराभव झाल्यानंतर जी वाईट परिस्थिती आली आहे की आपण कुठंतरी येऊन कुठल्या नेतेमधून कदा कुरावं कुठल्या नेत्याकडे जावं आणि आज जे उद्घाटन झाली इकडची तिकडची तर लोकांच्या विकासासाठी नाही झाली निवडणुकीच्यासाठी त्या माध्यमातून किती पैसे खाता येतील तर याच्यासाठी झाली जेवढी जेवढी उद्घाटन पाच वर्षामध्ये झाली तेवढी तुम्ही तपासून बघा किती कामं झाले तरी किती पूर्ण झाली त्यामुळे हा प्रचंड भ्रष्टाचार करणाऱ्या माणसाने मी तुम्हाला आज सांगते रेंगोटी धरणाचा विषय असेल जे आमदार गंगापूरचे आमदार म्हणजे मित्र आहे गंगा प्रशांत प्रशांत बम विधानसभे मैदानामध्ये प्रेसच्या समोर काढल्या त्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या विधानसभेमध्ये एकनाथ पवार हा शंभर टक्के काढले आणि ज्याने ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम शंभर टक्के कर प्रश्नाचं ते उत्तर नाही कारण तुम्ही ज्यावेळेस तुम्ही या मतदारसंघामध्ये आला त्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये होतात आणि आल्याच्या नंतर तुम्ही दावा करत होता की भाजप मला कळते माझ्यापेक्षा भाजप जास्त मला कळत नाही आणि भाजपची उमेदवारी मला शंभर टक्के भेटणार आहे आज तुम्ही उद्धव साहेबाची उमेदवारी भेटणार आहात म्हणजे पूर्वी जे दावा केला तेच आज दावा करत आहात त्याच्यामुळे महाविकास उत्तर उमेदवारी होतो तेवढं मी म्हणत होती मला भारतीय जनता पार्टी जनता पार्टीचा जनादार संपत चालला त्यामुळे भारतीय जनता पार्टी सोडायचा निर्णय तिकिटासाठी भाजप नाही फोट केली ते तुमच्या लक्षात ठेवा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा चाललाय भारतीय जनता पार्टी लोकांमधून संपत चाललेली आहे त्याच्यावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या लक्षात आल्यानंतर मी शिवसेना जॉईन केली लक्षात घ्या आणि एक वर्षी मी आधी दिली लोक काही तर असे म्हणते मी तो सगळेच पक्ष बदलून बाब बदलायची परिस्थिती माहिती आहे त्यांनी पक्ष बदलायच्या काय गोष्टी काय स्वतःच्या कमिलीतले होऊ शकत नाही स्वतःच्या घरातले होऊ शकत नाही स्वतःच्या मुलाचा मुलीचा होऊ शकत नाही त्याने संघामध्ये सर्वसामान्य माणसाचं फोन होणार दादा ज्या वेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सोडली आणि मी ज्यावेळेस मध्ये प्रवेश केला अजय पक्ष प्रमुखांसारखं देव दुर्लभ नेतृत्व माझ्या पक्षाला आहे आणि माझा पूर्ण विश्वास माझ्या पक्ष नेतृत्वावर आहे त्यामुळे त्यांनी परवाच्या मीटिंग मध्ये मामा किती तारखेला मीटिंग झाली बावीस तारखेला आज आहे तीस तारीख म्हणजे आदरणीय पक्ष प्रमुख लोहा कंदारच्या सर्व पदाधिकाऱ्यांना निवडणूक जिंकण्यासाठी जी सूत्र आहे ते सूत्र सांगितलं आणि या मतदारसंघामधून एकनाथ पवार हे जो उमेदवार आहेत हे बावीस तारखेच्या बैठकीमध्ये अनौपचारिक बैठकीमध्ये महाविकास आघाडीची जागा वाटपाचं पूर्ण होईल लक्षात ठेवायचं आणि हे ज्या माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगता येतात किती बैठकीला उपस्थित कमी होत आहे की मराठा आरक्षणासाठी तुम्ही भाजप सोडली कारण भाजप सोडताना तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा मराठा आरक्षणासाठी आरक्षणाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे धनगर आरक्षण असेल मराठा आरक्षण असेल लोक आज कुठल्याही समाजामध्ये जाती जातीमध्ये राजकारण करणं याच्यामध्ये जे गुंतलेल्या लक्षात ठेवा या गुंतलेल्या अशा पद्धतीच्या सरकारला शंभर टक्के यावेळेस महाराष्ट्रामध्ये जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही आम्हाला विश्वास